जय हिंद मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो बघा, आज आपले यूट्यूबचे पन्नास के सबस्क्राईब पूर्ण झालेले आहेत आणि त्याबद्दल आपल्या प्रिय विद्यार्थ्यांनी केक पण आणलेला आहे की चला बा, शेवटी कसं आहे बघा, लक्ष द्या, कारण की या पन्नास के मागे खूप दिवसाची मेहनत आहे. तुम्ही पाहिलेलं असेल, कारण तुमच्यासाठी पण मी जेव्हा वनरक्षकची भरती आली पहिल्यापासून सुरुवात, आणि वनरक्षक चॅनल भरती जर म्हटली तर आपलं चॅनल महाराष्ट्रात एक नंबर आहे. कारण काय आहे, कुठेतरी सत्य अपडेट आहे, कारण कुठेतरी व्यवस्थित माहिती वेळोवेळी ग्राउंडवर जाऊन माहिती देणे या सर्व गोष्टी, आणि हे पन्नास के सबस्क्राईब पूर्ण करणं एवढं पण सोपी गोष्ट नाही आहे आणि ते सर्व तुम्ही शक्य केलेलं आहे. म्हणून सर्व विद्यार्थ्यांचं जे माझे R S academy Nashik यूट्यूबचे जे फॉलोअर्स नसून तर हा एक परिवार आहे, सर्व परिवाराचं मी पुन्हा एकदा सांगतो खूप खूप thank you दादांनो, कारण की एवढं तुम्ही सहकार्य केलं. आता जी येणारी वनसेवकची भरती आहे, वनसेवक भरतीबद्दल विद्यार्थ्यांनी दोन व्हिडिओ टाकले, खूप काही त्या भरतीबद्दल शंका आहेत की पेपर कसा होईल, ग्राउंड कसं काय राहील. तर ही भरती महाराष्ट्रात पहिल्याच वेळेस, अ, राबवण्यात येते फॉरेस्ट डिपार्टमेंट बाबतीत, कारण की फॉरेस्ट डिपार्टमेंटला इथून मागे, अ, ग्रुप डचं पद नव्हतं, ग्रुप सीचंच पद होतं. आत्ताच ग्रुप डचं पद निर्माण करतायत वनसेवक म्हणून. प आधी वनमजूर म्हणून काम करत होते, त्यांचे एकदम हजेरीवरतीच काम होतं. तर आता सरकारने तेरा हजार, अ, लोकांचं जी वनसेवकची भरती काढण्याचं एक परिपत्रक काढलेलं आहे, जी आर बाकी आहे. शिक्षण कशाबद्दल काय आहे सर्व माहिती तुम्हाला देणार आहे, म्हणून जे पण माहिती असेल तुम्हाला नक्कीच देईल मित्रांनो वनसेवकबद्दल. आणि आपल्या या पन पन्नास केबद्दल तुम्ही दिलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं प्रेम मला खूपच, कारण की सोपं नाही आहे एवढं प्रेम भेटणं आणि ते बी कमी कालावधीत. फक्त एकच आहे, तुम्हालाही सांगतो, कुठल्याही क्षेत्रात जा, सातत्य ठेवा. मी जेव्हापासून पहिल्यापासून यूट्यूबला चॅनल ओपन केलं, कंटिन्यू काही ना काही माहिती देत असतो, काही ना काही अपडेट देत असतो आणि त्या अपडेट तुम्हालाही, अ, आवडत असतात, कारण की ज्या सत्य असतात. म्हणून आता जे आपल्याला केक घेऊन आलेले आहेत विद्यार्थी, त्या विद्यार्थ्यांचं परत त्या विद्यार्थ्यांचं मी मनापासून आभार मानतो, कारण की तुम्ही एवढं मला प्रेम देतायत आणि हे प्रेम असंच कायम राहील आपलं आयुष्यभर. या हिशोबाने, या नात्याने मी पण काम करेल, मी पण सांभाळेल. तर आता एक असेल, माऊली असेल, राहुल असेल, कृष्णा असेल, गावित असेल, अजून आहेत आपले, अ, मित्र. मित्र म्हणजेच आपलं वि-, स्टुडंट आहेत, विद्यार्थी आहेत. पण या विद्यार्थ्यांना मी कायम मित्र म्हणूनच समजतो, कारण की मित्र म्हणून समजलं तरच या विद्यार्थ्यांना आपण आपल्या काही भावना समजतील. कारण की जेव्हाही आपण एखाद्या विद्यार्थ्याशी मित्रासारखं वागतो तेव्हाच त्या विद्यार्थ्याला त्या कुठल्याही गोष्टी आपण बोलत असतो त्या एकदम फस-, स्पष्ट कळतात आणि लवकर कळतात. म्हणून चला मित्रांनो, आपण केक.